नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गात तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांच्या उत्तरासहित सोडवणार आहोत. बघा, या ठिकाणी सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवू, त्यानंतर हिंदी, इंग्लिश, गणित, च्या विद्यार्थ्यांचं मॅथ्स, परिसर अभ्यास या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासायच्या आहेत. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. सर्वप्रथम मराठी विषयाची प्रश्नपत्रिका. चाचणीसाठी घटक 3चा अभ्यासक्रम आपल्याला विचारण्यात येईल. दुसरा विषय आहे हिंदी, नंतर इंग्लिश, गणित, च्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्सचा पेपर, शेवटचा विषय परिसर अभ्यास.
या सर्व प्रश्नपत्रिका 20-20 गुणांच्या आहेत. द्वितीय सत्र परीक्षेसाठी सुद्धा ह्या प्रश्नपत्रिका कामात येणार आहे, कारण की विभाग 3 आणि 4वर आपली वार्षिक परीक्षा होणार आहे. आपण 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर सहजगत्या उपलब्ध होतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची द्वितीय घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. ते आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन क्वेश्चन पेपर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.